नमस्कार मित्रांनो मित्रांनो शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे आता जमा होण्यास सुरुवात झाली. या ठिकाणी आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती पाहू शकता, हे शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती साडेदहा हजार रुपये जमा झाले. तर आता या ठिकाणी तुम्हाला सुद्धा अशा काही पद्धतीने तुमचं ऑनलाईन स्टेटस घरबसल्या चेक करून घ्यायचं आहे. अखेरकार तुमच्या बँक खात्यावरती अतिवृष्टी अनुदानाचे किती पैसे मिळालेत, तर या ठिकाणी ते कसं चेक करायचं ए टू झेड अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे व अशाच माहिती पूर्ण होण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले व्हिडिओ देखील लाईक करून द्यायचं आहे. चला या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घालवता आपण आपले व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, तुमच्या बँक खात्यावरती अतिवृष्टी अनुदानाचे पैसे जमा झाले की नाही हे पाहण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये गुगल हे ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे आणि ती त्यानंतर सर्च करायचं आहे व्ही के स्टेटस चेक. तर अशा काही पद्धतीने स्पेलिंग आहे व्यवस्थित त्या टाईप करायचं आहे, त्यानंतर सर्च करायचं आहे किंवा याची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल. त्यानंतर खाली यायचं आहे, खाली आल्यानंतर तुम्हाला माय I टीची ऑफिशियल वेबसाईट एक नंबरलाच पाहायला मिळेल. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता चेक your payment status. तर या मेनूवरती तुम्हाला क्लिक करायचे, एक नंबरचीच वेबसाईट आहे, कुठल्याही वेबसाईटवरती क्लिक करू नका किंवा याची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येईल. तर पाहू शकता महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे, त्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारे चिंता करायची गरज नाही. या ठिकाणी तुम्ही तुमचं अतिवृष्टी अनुदानाचे पैसे जमा झाले की नाही हे पाहू शकता. तर आता या ठिकाणी पाहू शकता चेक your payment status, खाली पाहायचं आहे तुम्हाला please enter your V K number. तर आता या ठिकाणी तुम्हाला व्ही के नंबर कुठे पाहायला मिळणार आहे या ठिकाणी मी तुम्हाला समोर माहिती सांगतो अखेरकार व्ही के नंबर तुम्हाला कुठे मिळणार आहे. तर पहा शेतकरी मित्रांनो, आता या ठिकाणी व्ही के नंबरसाठी तुम्हाला तुमच्या गावातील तलाठी किंवा ग्रामसेवक यांच्याशी संपर्क साधायचा आहे. त्यांच्याशी संपर्क साधल्यानंतर त्यांना कळवायचं आहे की आमचा पंचनामा केल्याचा आम्हाला व्ही के नंबर पाहिजे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या मुलावरती ते डायरेक्ट आपल्या गावाची यादी पाठवतील, त्या यादीवरती तुम्हाला पाहायला मिळेल व्ही के नंबर. तर पाहू शकता व्ही के नंबर अशा काही पद्धतीने आहेत, पुढे लगेच तुमचं नाव पाहायला मिळेल. त्यानंतर संपूर्ण काही माहिती पाहायला मिळेल, तुमचं पंचनामे I D असेल, त्याचबरोबर तुमचं कोणत्या बँक खात्यावरती पैसे मिळालेत, किती मिळणार आहे, अशा पद्धतीने त्या यादीमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला फक्त म्हणायचं आहे आम्हाला आमचा व्ही के नंबर पाहिजे, आमची KYC बाकी आहे की नाही ते आम्हाला चेक करायचं आहे. अशा पद्धतीने त्यांना म्हटल्यानंतर ते डायरेक्ट तुमच्या मोबाईलवरती यादी पाठवून देतील. या ठिकाणी यादीमधून तुम्हाला तुमचं व्ही के नंबर सिलेक्ट करायचा आहे. व्ही के नंबर सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी पेस्ट करायचं आहे. तर पाहू शकता आपण या ठिकाणी पेस्ट केला आहे. पेस्ट केल्यानंतर तुम्हाला समोरच एक ऑप्शन पाहायला मिळतो आहे सबमिट. तर पाहू शकता आता या ठिकाणी आपण सबमिट या बटनावरती क्लिक करूयात. जसं आपण सबमिट या बटनावरती क्लिक केलं आहे तर आपल्यासमोर आपली सर्व काही माहिती तुम्हाला पाहायला मिळते. या ठिकाणी तुमचा व्ही के नंबर आहे, त्यानंतर तुमचा अकाउंट नंबर आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमचा अकाउंट नंबर पाहायचा आहे, म्हणजे तुम्हाला कळेल कोणत्या बँक खात्यावरती तुम्हाला अतिवृष्टी अनुदानाचे पैसे मिळालेत, तर कोणत्या तारखेला मिळालेत ते तारीखसुद्धा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता.
तारखेच्या खाली तुम्हाला अनुदानाची किती रक्कम मिळेल या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर पाहू शकता या शेतकऱ्याला साडे दहा हजार रुपये त्याच्या बँक खात्यावरती जमा झालेत, परंतु त्याचा आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसल्यामुळे त्याच्या बँक खात्यावरती हे पैसे जमा झाले, त्यामुळे त्याला KYC सीची गरज आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता या ठिकाणी तुम्हाला समजण्यासाठी आपण अजून एका शेतकऱ्याचा vk number घेतला आहे, तर तो vk number आपण या ठिकाणी सबमिट करूयात. तर पाहू शकता सबमिट केल्यानंतर स्टेटस काय आलं आहे, ई KYC pending, म्हणजेच या शेतकऱ्याची ई KYC बाकी, ई KYC केल्यानंतर त्या शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती अतिवृष्टी नुकसान भरपाई मिळणार आहे. तर आता या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे ई KYC कुठे करायची ते सांगा, तर ते पण सांगतो. ई KYC करण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या तलाठी विभागामध्ये भेट द्यायची आणि जाताना तुमच्यासोबत तुम्हाला तुमचं आधार कार्ड, बँक पासबुक आणि फार्म I D अशा काही पद्धतीने तीन कार्ड तुमच्यासोबत घेऊन जायचं आहे किंवा याची झेरॉक्स घेऊन तुम्हाला तुमच्या तलाठी विभागाला भेट द्यायची आहे. त्यानंतर त्यांना सांगायचं की आम्हाला आमचं अतिवृष्टी अनुदान आमच्या बँक खात्यावरती अजूनपर्यंत जमा झालं नाही. त्यानंतर ते चेक करतील आणि ताबडतोब तुमची ई KYC करून टाकतील. जसे ई KYC होईल ताबडतोब तुमच्या बँक खात्यावरती अतिवृष्टी अनुदान हे जमा केलं जाईल. तर शेतकरी मित्रांनो, अशा काही पद्धतीने तुम्हाला चेक करायचं आहे तुमच्या बँक खात्यावरती अतिवृष्टी अनुदानाचे पैसे हे जमा झाले की नाही. तर असा होता माहितीपूर्ण असा व्हिडिओ. व्हिडिओ जर तुम्हाला जरासुद्धा माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनल देखील सबस्क्राईब करा आणि आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.